मी श्याम पाटील आपले LewaJagat न्यूजमध्ये स्वागत करीत आहे.
प्रिय हरिभक्त हो, शाकोत्सव ही आपल्या स्वामीनारायण संप्रदायामधील एक परंपरागत उत्सव. शाकोत्सव म्हणजे श्रीजी महाराजांनी आपल्या संप्रदायामध्ये एक लीला केलेली होती. श्रीजी महाराज ज्या वेळेला जेतपूर येथे गेले त्यावेळेला तेथील शेतकरी बांधव, तेथील सर्व ग्रामस्थ एकत्र जमलेले होते. भगवान जय, कृष्ण देवनी जय, राजनी जय, बोलो स्वामीनारायण भगवाननी जय. तर त्या ठिकाणी श्रीजी महाराजांनी एक लीला केली होती. गावामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या शेतामध्ये उत्कृष्टरित्या वांग्याचं पीक आलं होतं. सर्व गावामध्ये जाहोजलाली होती श्रीजी महाराजांच्या पदस्पर्शामुळे. त्यावेळेला श्रीजी महाराजांनी जे आवाहन केलं की आपल्या शेतातील वांगे आपण सर्वजण घेऊन या, आपल्या घरी असलेलं तूप सर्वजण घेऊन या, आपण याच ठिकाणी प्रसाद करू. त्यावेळेला श्रीजी महाराजांनी स्वतःच्या हातानं वांग्याची भाजी त्या गावामध्ये तयार केली होती आणि त्याचप्रमाणे त्या गावातील ज्या स्त्रिया होत्या त्यांनी त्या ठिकाणी भाकरी तयार केल्या होत्या. त्यावेळेला श्रीजी महाराजांनी अशी लीला केली होती की माणसं वांगे कापत होती, त्यावेळेला वांग्यामध्ये श्रीजी महाराजांचं दर्शन होत होतं आणि भाकरीमध्ये सुद्धा स्त्रियांना दर्शन होत होतं. अशा पद्धतीची लीला श्रीजी महाराजांनी त्यावेळेला केलेली आहे. त्याचं स्मरण म्हणून आपल्या संप्रदायामध्ये शाकोत्सव हा साजरा केला जातो. तीच परंपरा आपण यावर्षी सुद्धा साजरी करतोय. आपल्या मंदिरचे कोठारी शास्त्री स्वामी भक्ती किशोर दासजी, स्वामी लक्ष्मीनारायण दासजी, पुजारी स्वयंप्रकाश दासजी आणि त्याचप्रमाणे सर्व पार्षद मंडळी या सर्वांनी याचं आयोजन केलेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्या आयोजनासाठी. आणि आपल्या समोर शास्त्री स्वामी भक्ती किशोर दासजी, स्वामी लक्ष्मीनारायण दासजी यांनी जी भाजी तयार झालेली आहे. आता ही जी देवाची दृष्टी पडलेली भाजी आहे ती आपल्या मूळ भाजीमध्ये मिश्रित केली जाईल आणि ती प्रसादीकृत भाजी आपल्याला मिळणार आहे.
तर याच ठिकाणी आपण सभा संपन्न करणार आहोत. सुरुवातीला संतांचं स्वागत आपण करणार आहोत. आपल्या मंदिराचे ट्रस्टी आदरणीय श्री डॉक्टर अजित कुमार जयवंतराव पाटील यांना मी विनंती करतो, त्यांनी प्रथमतः शास्त्री स्वामी भक्ती किशोर दासजी यांचं पुष्पहार घालून स्वागत करावं. एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट. बोलो राधा कृष्ण देव की जय. त्याचप्रमाणे आपल्या मंदिराची सर्व व्यवस्था अतिशय चोखपणे पाहणारे, कोणताही उत्सव असो किंवा कोणताही किरकोळ, त्याचप्रमाणे पार्षद दीपक भगत यांचं सुद्धा स्वागत नेमाडे जय आलेले आहे. त्यांनी श्यामभाऊ रुपेश भगत यांचं स्वागत करावं. बोलो स्वामीनारायण भगवान की जय. त्याचप्रमाणे अजय दादा खाचणे यांनी इथे यावं व आमचे की जय.
अस्ति वक्षसि वृंदावन विहारं तं श्रीकृष्णं हृदि चिन्तये. इष्टदेव भगवान श्री स्वामीनारायण वडतालवासी श्री लक्ष्मीनारायण देव हरिकृष्ण महाराज, सावदा निवासी राधाकृष्ण देव हरिकृष्ण महाराज, विघ्नविनायक देव कष्टभंजन देव, सावदा निवासी समस्त ग्रामस्थ देवता, या ठिकाणी आजच्या पौर्णिमेच्या पवित्र पर्वी शाकोत्सवाच्या निमित्त उपस्थित आपले हा स्वामीनारायण मंदिर सावद्याचं सुंदर संचालन आणि प्रत्येक बाबीवर ज्यांचं लक्ष असतं असे आमचे लक्ष्मीनारायण स्वामी, त्याचप्रमाणे मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने त्या ठिकाणी देवांची सेवा ज्यांच्याद्वारे घडते असे आमचे स्वामी सत्यप्रकाश स्वामी, पार्षद दीपक भगत, पार्षद रुपेश भगत आणि मंदिराचे सर्व विश्वस्त मंडळी, बाहेरगावून आलेली सर्व पुरुष मंडळी, महिला मंडळी आणि सावदावासी सर्व पुरुष मंडळी, महिला मंडळी, सर्वांना जय स्वामीनारायण. अजून जोरात जय स्वामीनारायण. स्वामीनारायण संप्रदाय हा वैष्णव परंपरेचा एक संप्रदाय आहे. आपल्या भारतामध्ये अनेक पंथ आहेत, संप्रदाय आहेत. त्यामध्ये मुख्यतया जे संप्रदाय आहेत त्यामध्ये वैष्णव संप्रदाय, शैव संप्रदाय, शाक्त संप्रदाय, जैन संप्रदाय, बौद्ध संप्रदाय, शीख संप्रदाय आदी वेगवेगळे संप्रदाय आहेत. त्यामध्ये पण वैष्णवांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे अनेक शाखा आहेत. त्यामध्ये मुख्य चार शाखांमध्ये येणारा श्री संप्रदाय श्री म्हणजे लक्ष्मीजी, लक्ष्मीजींनी प्रवर्तन केलेला एक श्री संप्रदाय जो भगवान रामानुजाचार्य यांच्या माध्यमातून प्रचलित झाला. त्या श्री संप्रदायामध्ये स्वामीनारायण संप्रदाय, ज्याला आपण उद्धव संप्रदाय असे म्हणतो, म्हणजे स्वामीनारायण नाव हे नंतर देण्यात आलं. सगळ्यात आधी उद्धव अवतार रामानंद स्वामी यांनी ह्या संप्रदायाची स्थापना केली, म्हणून तेव्हापासून ह्या संप्रदायाला उद्धव संप्रदाय असे सांगण्यात आले. मग जेव्हा गुरु रामानंदजी यांनी नीलकंठ वर्णी यांना गादीवर बसविले, गादी दिली, त्यानंतर उद्धव संप्रदायाचंच नाव ह्या संप्रदायाला स्वामीनारायण संप्रदाय असे ठेवण्यात आले. ह्या संप्रदायाच्या अनेक विशेषता आहे. त्यामध्ये वर्षानुवर्ष चालणारे हे जे उत्सव परंपरा आहे, हे उत्सव परंपराच स्वामीनारायण संप्रदायाची एक आगळी वेगळी ओळख आहे. तुम्ही बघितलं असेल तर या संप्रदायामध्ये असा कुठला महिना नाही की ज्या महिन्यामध्ये उत्सव होत नाही. या संप्रदायामध्ये असा कुठला कदाचित पंधरवाडिया नसेल, म्हणजे पंधरा दिवस नसतील की त्यामध्ये कुठे उत्सव झाला नसेल. आणि स्वामीनारायण भगवान यांनी सत्संगी जीवनामध्ये त्या उत्सवांची परंपरा लावून दिलेली आहे. तुम्ही सत्संगी जीवन वाचलं असेल किंवा वाचा, तुमच्यासाठी ते मराठी केलेलं आहे. त्या सत्संगी जीवनामध्ये वर्षभरामध्ये येणारे जे उत्सव असतात त्या उत्सवांची परंपरा भगवान स्वामीनारायण यांनी दिलेली आहे. म्हणून स्वामीनारायण संप्रदाय हा उत्सवांवर आधारित आहे. उत्सव जिथं आहे तिथं संप्रदाय आहे आणि जिथं संप्रदाय आहे तिथं उत्सव आहे. स्वामीनारायण भगवान यांनी आपल्या मताने सांगितलेलं आहे किंवा त्यांचं मत त्यांनी स्पष्ट केलंय की कोणाला वाटत असेल की एवढा सगळा खर्च कशाला करायचा, एवढी सगळी वेळ खर्च कशाला करायची, एवढे उत्सव कशासाठी, तर हे उत्सव त्यासाठी असतात की ह्या उत्सवांमध्ये येणारे जे भाविक भक्त असतात, एक तर त्यांची दृष्टी पवित्र होत असते, त्यांचं मन पवित्र होत असतं. उत्सवामध्ये जेव्हा आपण येतो तेव्हा सगळ्यात महत्वाचं आपण भगवानमय होत असतो. तुम्ही सकाळपासून या ठिकाणी आलात, कोणाला घरी जाण्याची इच्छा झाली का किंवा घर आठवलं का? जायचं आहे, आपल्यालाही माहिती आहे की आपल्याला घरी जायचं आहे, परंतु चला चला लवकर लवकर, आता अजून आरती बाकी आहे, शाकोत्सव अजून सुरू नाही झालं, जाऊ द्या आपण घरी निघून जाऊ, असं कधी वाटतं का? कुठल्याही कार्यक्रमामध्ये आपल्याला असं वाटत नाही. एक वेळा कार्यक्रमासाठी आपण घर सोडलं, कार्यक्रमात आलो की आपलं संपूर्ण मन, आपलं तन आणि आपलं धन हे संपूर्ण भगवानमय होत असतं. हेच उत्सवांचं वैशिष्ट्य आहे, हेच आपलं मंदिरांचं वैशिष्ट्य आहे. तर स्वामीनारायण भगवान यांचं असं मत आहे की हे उत्सव कशासाठी, तर जेव्हा एखाद्या जीवात्म्याचं अंतःकरण किंवा अंतकाळ येतो तेव्हा त्या जीवात्म्याला जर ह्या उत्सवांची जाणीव झाली, या उत्सवांची याद राहिली, स्मरण राहिलं, त्या उत्सवांच्या माध्यमातून त्यांना हरिभक्त आठवतात, हरिभक्तांच्या माध्यमातून त्यांना संत आठवतात आणि संतांच्या माध्यमातून त्यांना देवाचं स्मरण होतं. आणि एखादा जीवात्मा अंतकाळी जर देवाचं स्मरण करेल तर त्या जीवात्म्याची कधीही अधोगती होणार नाही. आपलं सगळ्यांचं लक्ष एकच आहे की मानव जन्म मिळालेला आहे, पुन्हा आपल्याला श्वान जन्मामध्ये जायचं नाही, पुन्हा आपल्याला गाढवाच्या जन्मामध्ये जायचं नाही, पुन्हा आपल्याला पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शयनम, म्हणजे पुन्हा पुन्हा जन्म घ्यायचा, पुन्हा पुन्हा मरण करायचं, किंवा जन्म घेतल्यानंतर वासनिक राहिलो तर भूत व्हायचं, चुडेल व्हायचं, यापेक्षा भगवंताच्या धामामध्ये जायचं. तर ह्या उत्सवांची परंपरा तीच असते. आज खास करून आपल्या संप्रदायामध्ये त्या उत्सवाची एक महत्वाची ओळख आहे. भागवत कथा होतात, सत्संगी जीवन कथा होतात, वर्धापन दिवस होतात, होतात सर्वच उत्सव होतात, परंतु शाकोत्सव हे काही ठराविक महिने आहेत, त्या महिन्यांमध्येच होतात. जेव्हा वांगी ही यायला लागतात किंवा हे जे थंडीचे दिवस असतात तेव्हा शाकोत्सव हा संपूर्ण आपल्या संप्रदायामध्ये, मग गुजरात असो, महाराष्ट्र असो, मध्य प्रदेश असो की उत्तर प्रदेश असो, हरियाणा असो, जिथे जिथे स्वामीनारायण संत मंडळी वास्तव्यास आहेत, जिथे जिथे भगवान स्वामीनारायण यांची मंदिर आहेत, जिथे जिथे सत्संग आहे, त्या सर्वच ठिकाणी ह्या दोन तीन महिन्यांच्या कालावधीमध्ये या शाकोत्सवाची उजवणी केली जाते. कारण स्वामीनारायण भगवान यांनी ज्या वेळेस ते होते त्या कालखंडामध्ये लोया नावाच्या छोट्याशा गावामध्ये या उत्सवाची परंपरा सुरू केली. गावाचं नाव काय? लोया. पुन्हा बोला, लोया. लोया म्हणजे नाही तर तुम्ही मग सरळ तसं करू नका, इथे जागा अपुर्ण आहे. परंतु ह्या कार्यक्रमाचे एक वैशिष्ट्य सांगतो मी तुम्हाला. स्वामीनारायण भगवान किंवा महापुरुष किंवा संत ज्यांच्या डोक्यावर हात ठेवतात, ज्याला आपलंसं करतात, तो इतिहासामध्ये अमर होत असतो. स्वामीनारायण भगवान यांनी छोट्याशा लोया गावामध्ये शाकोत्सव केला. आज पण शाकोत्सव जिथं असेल तिथे ह्या गावाचं नाव अमर झालेलं आहे. आपण गेलो नाही लोयाला, तुम्ही गेले नसाल, परंतु शाकोत्सव कुठे झाला? लोया गावात झाला. हे नाव अमर कोणी केलं? भगवान स्वामीनारायण यांनी. छोटीशी वांगी आहे, वांगी प्रत्येक प्रकारची असते, भोपळा असतो, कोबी असते, टमाटर असतं, अजून काय काय असतात, भेंडी असते वगैरे वगैरे सर्व भाजी आहेत. परंतु ज्या भाजीला स्वामीनारायण भगवान आणि संतांनी ग्रहण केली ती देखील अमर झाली, इतिहासामध्ये लिहिली गेली. म्हणून वांगी ही पण परमेश्वराला पसंत असेलच. खानदेशाची वांगी म्हणजे खानदेशाची लोक ही पण देवाला पसंत असेल. स्वामीनारायण भगवान यांनी सांगून दिलं की वांगी मला पसंत आहे, नाहीतर त्यांनी भोपळा केला असता ना, सगळा भोपळा केला असता, सगळं काय म्हणतात गंगा फळ केलं असतं, परंतु केलं का नाही, सगळी वांगीच केली. म्हणजे त्याचा अर्थ स्वामीनारायण भगवान यांना पण ह्या भाजीमध्ये काहीतरी तथ्य दिसलं असेल किंवा भगवंतांनी तिचा स्वीकार केला, ती देखील इतिहासामध्ये अमर झाली. या शाकोत्सवाचा एकच सरळ अर्थ होतो. स्वामीनारायण भगवान यांनी जेव्हा केला तेव्हा त्या गावाच्या आसपास शेतामध्ये सर्व दूर वांगी ताजी ताजी आली होती, हंगाम निघाला असेल किंवा उत्पन्न असेल. तेव्हा स्वामीनारायण भगवान यांनी सर्व सत्संगींना आज्ञा केली की मला सर्वांना एकत्रित करायचं आहे आणि त्याच्या मागे सर्वांना महाप्रसाद द्यायचा आहे. मग कोणी सांगितलं की लोडगे करा, कोणी सांगितलं बापले करा, कोणी सांगितलं हे करा, कोणी सांगितलं पुरणपोळी करा. तर स्वामीनारायण भगवान यांनी विचारलं की तुमच्या जवळपास शेतामध्ये कुठली भाजी विपुल प्रमाणामध्ये आहे? सर्व हरिभक्तांनी सांगितले आमच्या इथे तर सगळीकडे वांगीच आहे. मग स्वामीनारायण भगवान म्हणतात की ज्यांच्या ज्यांच्या शेतामध्ये असेल त्या सगळ्यांनी वांगी आणायची. त्या सगळ्यांनी आणली. एरवी फोडणी जी आहे ती आपण तेलाची देतो, परंतु स्वामीनारायण भगवान यांनी तुपाची फोडणी देऊन स्वतः स्वामीनारायण भगवान यांनी त्या भाजीला फोडणी दिली आणि जे काही मसाले वगैरे होते ते देखील घातले, जसे आता लक्ष्मीनारायण स्वामी यांनी टाकले तसेच भगवान स्वामीनारायण यांनी पण ते मसाले टाकलेले होते. वर्णन पण असं आहे, वळी वखाणू शाकोत्सव लीला तणी, म्हणजे शाकोत्सवाची लीला कसं कशी मी वखाणू, म्हणजे स्वामीजी म्हणतात की कशा पद्धतीने त्याची प्रशंसा करू की स्वामीनारायण भगवंतांनी जे कपडे परिधान केले होते, श्वेत कपडे परिधान केले होते. आता हळद जर टाकली त्यामध्ये तर पटकन जे सेवक होते त्यांनी हात धुण्यासाठी किंवा काही वस्त्र आणलं हात पुसण्यासाठी, स्वामीनारायण भगवंतांनी त्या वस्त्राचा स्वीकार न करता, त्या पाण्याचा स्वीकार न करता जे कपडे परिधान केले होते त्यांनाच पुसून घेतले. त्यानंतर जे काही चमचे वगैरे असतील, चाटू तर दिला लोकांनी, परंतु भगवंतांनी घेतला नाही. भगवान म्हणतात मंदिरात देवाच्या ठिकाणी चाटू करणारे लोक नको.
म्हणून चाटू भेटला नाही. जे काही सराटे असतील त्या पद्धतीनं भगवंतांनी त्या भाजीला फोडणी दिली आणि त्यानंतर स्वतः त्या भाजीला तयार केलं. एक संदेश दिला की ह्या शाकोत्सवाच्या निमित्त सर्व हरिभक्तांनी एकत्र यावं, एकत्र येऊन सगळ्यांनी भजन करावं, भजन करून सगळ्यांनी भगवंताची प्रसन्नता प्राप्त करावी. या निमित्ताने संत मंडळी येईल, या निमित्ताने काहीतरी दोन शब्द तुमच्या कानी पडतील आणि संतांनी शब्द सांगावे प्रवचनाच्या माध्यमातून हरिभक्तांनी यावं आणि जे वांगी देतील, जे तूप देतील, जे काही धनाद्वारे आर्थिक मदत करतील त्यांचंही भलं होईल. म्हणजे एकाच उत्सवाच्या माध्यमातून विविधता, अष्टपैलू कसे सार्थक होतील भगवान स्वामीनारायण यांनी ह्या उत्सवाच्या द्वारे आपल्या सगळ्यांना सांगितलं. विशेष काही वेळ नाही, आपण सर्व खूप नशीबवंत आहोत की आपण अशा परंपरेचे पाईक आहोत की ज्या परंपरेमध्ये कुठल्याही प्रकाराची गडबडी नाही, म्हणजे डुप्लिकेटपणा नाही, ओरिजिनालिटी आपल्या ह्या संप्रदायाची एक विशिष्टता आहे. आपल्या संप्रदायाची नाही परंतु वैष्णव संप्रदायाची, शैव संप्रदायाची, कुठलाही संप्रदाय असो त्यांची त्यांची एक प्रायोरिटी असते, एक प्युरिटी असते. तसंच शाकोत्सव हा आज प्रत्येक मंदिरामध्ये होतो आहे. आपल्याही स्वामीनारायण मंदिरामध्ये शाकोत्सव करावा, दरवर्षी आपण करतोच. तर यावर्षी आम्ही सगळ्यांनी ठरवलं की कसं करायचं. लक्ष्मीनारायण स्वामी, सत्यप्रकाश स्वामी यांची सलाह वगैरे घेतली तर सगळ्यांचं म्हणणं असं झालं की आपण पौर्णिमेच्या दिवशी शाकोत्सव करायचा, जेणेकरून म्हणजे बाहेरगावाची चिंता केली स्वामी लोकांनी. शाकोत्सव केला तर गावातील तर येताच येतात, त्यामध्ये वादच नाही, परंतु जर पौर्णिमेच्या दिवशी आपण शाकोत्सव केला तर दोघं गोष्टी साध्य होतील, एक पंथ दो काज. पौर्णिमेला येणाऱ्या लोकांचंही दर्शन होईल आणि पौर्णिमेला येणाऱ्या लोकांना शाकोत्सवाचा प्रसाद मिळेल. प्रसाद तर आपल्याला एरवी करायचाच असतो पौर्णिमेला, परंतु शाकोत्सवाचा प्रसाद पण लोकांना मिळेल. म्हणून या ठिकाणी या शाकोत्सवाचं आयोजन पौर्णिमेच्या दिवशीच केलं. त्यामध्ये प्रकार असा होता की जर सभा आपण दहा वाजेला आयोजित केली तर सभा आटोपल्यानंतर प्रसाद हा सुरू होतो. मग त्यामधूनही आमची संत मंडळी हुशार आहे, सगळ्यांनी सर, नंदू सर यांनी पण एक तोडगा त्यामधून काढला की आपण सकाळीच करूया, जेणेकरून सकाळी बाहेरगावची पण हरिभक्त असते तेव्हा आपण शाकोत्सव करूया, दर्शन करूया, एक दहा पंधरा मिनिट प्रवचन करूया. कारण नंतर सभा जरी एकटा चालू राहिली तरी बोलणारा मी एकटाच असेल आणि मी जरी बोलणारा असेल तरी ऐकणारे जे आमचे सावधेचे ठराविक आहेत रिझर्वेशन वाले तेच असतात. त्यांचं कथेचं रिझर्वेशन आमच्या सावदेकरांचं ठरलेलं आहे, बाकींचं फक्त जेवणाचं रिझर्वेशन ठरलं आहे.
मग म्हटलं जर ते नसतील तर सकाळी आपण एक दहा पंधरा मिनिटं बोलूया, जेणेकरून बाहेरगावच्या हरिभक्तांनाही प्रवचनाचा लाभ मिळेल. बघा, मंदिरांची व्यवस्था अशी असते की काही काही वेळेला असं नसतं की वर्षांपासून ही परंपरा सुरू आहे तर हीच परंपरा चालू ठेवावी, असा मंदिरांचा कुठल्याही प्रकारचा जी आर नाही किंवा कायदा नसतो. ज्या त्या वेळेस हरिभक्तांना जशा पद्धतीचं सुटेबल होईल, सर्व आयोजक मंडळींना कशा पद्धतीची व्यवस्था करता येईल त्या पद्धतीने मंदिराचं व्यवस्थापन करावं आणि केलं पाहिजे. मागच्या वर्षी असं केलं होतं, मागच्या संतांनी असं केलं होतं, म्हणून ह्या संतांनी किंवा ह्या वर्षी पण असंच केलं पाहिजे असा कुठल्याही प्रकारचा नियम नाही. फक्त येणाऱ्या हरिभक्तांना व्यवस्था आवडावी, त्यांना त्या व्यवस्थेचा लाभ मिळावा, करणारे जे आयोजक असतील त्यांना पण ती व्यवस्था करता यावी, हा एक यामध्ये उद्देश असतो. तर चला आपण विशेष आता मी वेळ घेणार नाही, अजून आपली शाकोत्सवाची आरती या ठिकाणी बाकी आहे. लक्ष्मीनारायण स्वामी या ठिकाणी शाकोत्सवाची आरती करतील. आपण शाकोत्सवाचं दर्शन घेऊया आणि त्यानंतर मी आमच्या कार्यकर्त्यांना विनंती करेन की खाली महाप्रसाद म्हणजेच शाकोत्सवाचा प्रसाद हा सुरू करावा. आरती आटोपली, आपली प्रार्थना आटोपली की सर्वांनी खाली महाप्रसाद घ्यायचा आहे. सगळ्यांना मनापासून धन्यवाद. ज्या हरिभक्तांनी ह्या शाकोत्सवामध्ये सेवा केली असेल, फारसी सेवा यावेळेस काही आलेली नाहीये, फारसी सेवा आलेली नाहीये, परंतु ते ऍडजस्ट करून घेऊ. हरिभक्त देणारे उत्सव आहे त्यांच्या माध्यमातून ज्यांची पण सेवा, त्यामध्ये तीन प्रकारची सेवा असते. तनाची सेवा, काही आमचे कार्यकर्ते आहेत जे रात्रंदिवस शरीराने सेवा करतात. काही हरिभक्त आहेत की त्यांची शरीराने सेवा नाही करू शकत असले पण मनाची सेवा असते की तुम्ही करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, आम्ही सहकार्य करणार, मनाची सेवा. आणि काही हरिभक्त असे असतात की तुम्हाला काय वाटत असेल ते घ्या, परंतु आपल्या कार्यक्रमामध्ये रंचना आली पाहिजे, आपल्या मंदिरामध्ये हा कार्यक्रम झाला पाहिजे. तर अशा पद्धतीने तन मन धनाने सेवा करणारे सर्व हरिभक्तांच्यासाठी आपण भगवंताच्या चरणी प्रार्थना करूया. उपस्थित सर्व हरिभक्तांना धन्यवाद देतो. आमचे पत्रकार मंडळी त्यांनाही धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी आपण शाकोत्सवाची आरती करूया, त्यानंतर पुढच्या महाप्रसादाकडे जाऊया. बोले राधा कृष्ण देव की, स्वामीनारायण भगवान की.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.